पण जनता पक्षाला दूर ठेवण्यासाठी काँग्रेस आय आणि काँग्रेस यू हे दोन्ही पक्ष, जे खरं म्हणजे फुटलेली होती काँग्रेस, एकमेकांच्या विरोधामध्ये लढलेले होते, पण तरीही दोन्ही काँग्रेस एकत्र आल्या आणि त्यांनी सरकार स्थापन केलं. त्या सरकारचे मुख्यमंत्री झाले वसंतदादा पाटील, जे होते काँग्रेस यू गटाचे, कारण त्यांना जागा जास्त होत्या, आणि काँग्रेस आयचे नाशिकराव तिरपुडे हे झाले उपमुख्यमंत्री. सरकार स्थापन झालं, सुरू झालं, पण त्यामध्ये काही अडचणी झाल्या आणि मग हे सरकार पाडलं पाहिजे अशी प्रबळ इच्छा अनेकांच्या मनात निर्माण झाली. शरद पवार हे त्या सगळ्याचे अर्थातच म्होरके होते आणि मग वसंतदादा पाटलांचं सरकार पाडलं गेलं. वसंतदादा पाटलांच्या पाठीमध्ये शरद पवारांनी खंजीर खुपसला. हे जे काही नेहमी म्हटलं जातं तो खंजीर हाच होता की शरद पवारांना पुढे केलं गेलं, किंबहुना शरद पवार उत्सुकच होते, सरकार पाडलं गेलं आणि सरकार पाडल्यानंतर मग पूर्वचं सरकार स्थापन झालं. अवघ्या अडोतीस वर्षांचे शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.